नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? तुमचा आजचा दिवस खूप छान आणि आनंदात जाओ आणि तुमचं आज पुन्हा एकदा माझ्या या चॅनलवर हार्दिक स्वागत करते. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजेच काय होईल तर मी अपलोड केलेले सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर तुमच्या मनात आलेला पहिलाच प्रश्न म्हणजे मी आज कुठे आली आहे? तर मी आलेली आहे माझ्या नंदेच्या घरी आणि माझं गाव पुकळेवाडी आहे आणि माझ्या म्हणजे माझ्याच गावामध्ये माझ्या नंदेचं घर आहे. आम्ही वस्तीला आलेलो आहोत. गावात घर नाही आहे त्यांचं, माझं गावात घर आहे आणि वस्तीला त्यांचं घर आहे. तर चला आपण आजोबांना भेटणार आहोत, बघूयात या.
पंचतत्व तुम्हाला आम्ही सांगतो.
बरं बरं. पंचतत्व म्हणजे काय हे बाबा आपल्याला सांगणार. पुढे या जरा.
देव आणि चंद्र,
सूर्य आणि चंद्र,
चंद्र आणि सूर्य हे दोन तत्व झाले.
हा,
इस्तो आणि पाणी, हा इस्तो हा पाणी आणि अग्नी हे चार झाले.
अग्नी, अग्नी आणि हा, बरोबर,
हवा, वारा आणि वाऱ्यासकट किती झाली?
पाच झाले.
पाच झाली. म्हणजे ह्याला पंचतत्व म्हणायचं.
हा बरोबर. तुम्हाला कळलं का पंचतत्व म्हणजे काय हे आपल्याला बाबांनी सांगितलंय. पंचतत्व म्हणजे अग्नी,
हा चंद्र
चंद्र, सूर्य, अग्नी, वारा आणि पाणी.
पाणी.
पाच पंचतत्व.
पाच.
ही पाच तत्व म्हणजे पंचतत्व. अ बाबांनी आपल्याला खूप छान सांगितलं, बरोबर ना? खूप जणांना माहिती नसेल कारण का बाबांनी मला खरं प्रश्न विचारला हा, पण मला सगळी एवढी जमली नाहीत, पण बाबांनी मला सांगितली. मी म्हटलं चला एक व्हिडिओ करूयात. आता ह्या बाबांची मी तुम्हाला ओळख करून देते. हे बाबा आहेत, ते म्हणजे माझ्या नंदेचे सासरे आहेत आणि माझ्या माहेर माहेरहून सुद्धा हे माझे आजोबा लागतात, बरोबर ना? <laughs> हे माझे आजोबा लागतात माहेरहून आणि सासरकडून बघायला गेलं तर माझ्या नंदेचे सासरे लागतात. तर आपण ह्यांच्या घरी आलेलो. तर आपण इकडे काय येतो तर माझ्या जिथे माझं घर आहे गावामध्ये तिथे नेटवर्कचा खूप इश्यू आहे आणि मग तिथे माझे व्हिडिओ अपलोडच होत नाही, तर मला मग इथे यावं लागतं. काल मी इथे आलेली, त्याच्यानंतर आजही मी इथे आलेली आहे कारण व्हिडिओ इथे चांगले नेटवर्क वगैरे इथे आहे, त्याच्यामुळे इकडे आले. तर मग आपण बाबांना विचारूया. बाबांनी आता व्हिडिओ तुम्ही बघितले का माझे कुठले व्हिडिओ मोबाईलवर? बाबांनी अजून माझे व्हिडिओज बघितले नाहीये, तर मी एखाद दुसरा त्यांना व्हिडिओ दाखवते आत्ता आणि मग त्यांना विचारते की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटले ते, कारण आपण त्यांना माहितीच नाही अजून माझं चॅनल वगैरे आहे आणि ते सगळं त्यांनी बघितलंच नाहीये. पण त्यांना एखादा व्हिडिओ मी दाखवते आणि मग आपण त्यांना थोडंसं विचारूया की माझ्या व्हिडिओ बद्दलचं त्यांचं काय मत आहे.
का बाबा, तुम्ही आता माझा व्हिडिओ बघितला?
हो, लय छान आहे हो.
हो, चांगलं वाटलं का?
हो, लय मस्त आहे.
मी बाबांना ऍक्च्युली बाबांनी आता आमचा देवबोळवाचा कार्यक्रम झाला वगैरे, त्याच्यामुळे बाबांनी बघितलं असतं जर मी माझ्या भाच्यांना वगैरे सांगितलं असतं व्हिडिओ दाखवायला, पण त्यांनाच वेळ नव्हता. आता सगळं कार्यक्रम आमचे चालू होते ह्या आठवड्यामध्ये, त्याच्यामुळे बाबांनी व्हिडिओ बघितले नाही, पण एक छोट्या छोट्या क्लिप मी त्यांना दाखवल्या आणि शॉर्ट व्हिडिओ जे डान्सचे वगैरे दाखवले, बरोबर. तर मी त्यांना दाखवलं आणि त्यांना खूप आवडलं. हो ना बाबा, खूप आवडलं.
आवडलं, आवडलं. छ खूप आवडलं.
आणि तुम्हाला काय वाटतंय मग माझ्याबद्दल, तुम्हाला काय वाटतंय म्हणजे?
हो, मोहरं लय चांगलं हो तसं असं वाटतं मला.
बाबांना पण असं वाटतंय की माझं आपला चॅनल खूप पुढे जावा, बरोबर ना?
पुढे जावं.
कारण आमच्या गावामध्ये आपला म्हणजे मुलगी म्हणून माझा चॅनल आहे, पहिलाच चॅनल आहे मुलगी म्हणून माझा. आणि सगळ्यांना खरंच म्हणजे बाबांनाच नाही तर खूप जणांना कौतुक आहे माझं, खूप जणांना कौतुक आहे.
कौतुक आहे.
तर असाच आपल्या चॅनलला सपोर्ट भेटावा असं सगळ्यांचंच आहे. तर तर आता मी आलेली इकडे वस्तीवर आणि आता मी घरी जाते. माझा व्हिडिओ अपलोड झालेला नाही अजून. आता मी मोबाईल इथेच ठेवून जाते. तुम्हाला फक्त ह्याच्यासाठी सांगते की मो व्हिडिओ अपलोड करण्यासाठी इतका वेळ लागतोय. असं वाटतं कधी कधी की पटकन अपलोड व्हावा किंवा व्हिडिओ हिचे काय येत नाही आहेत. रोजच्या रोज डेलीचे व्हिडिओ मी सांगितलेलं डे डेलीचे व्हिडिओ टाकणार आहे मी, पण हिचे डेलीचे व्हिडिओ काय येत नाही आहेत, तर इथे अजिबात नेटवर्क नाही आहे. आता वस्तीला जरी आली आहे मी तरीसुद्धा नाही म्हटलं तर मी दोन अडीच तास बसली असेल.
हो हो.
मी दोन अडीच तास बसले तरीसुद्धा माझा पूर्ण हंड्रेड पर्सेंट अपलोड झालेलं नाही आहे. तर आता मी म्हटलं आता मोबाईल इथेच ठेवून जाते आणि मग मला कोणीतरी नंतर आणून देतील या हेतूने. तर चला, आपला व्हिडिओ हा असाच कंटिन्यू राहणार आहे. आता चला मग आता मी घरी जाते आणि त्याच्यानंतर आपला व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. उद्याचा ह्याच्यामध्ये ॲड होईल आणि मग नंतर तुम्हाला बघायला भेटेल. उद्या अजून काय स्पेशल असणार आहे, उद्या अजून काय वेगळं असणार आहे हे सुद्धा तुम्हाला दाखवेन. चला आता उद्याच भेटूया.
The next day.
काल रात्री मी माझा मोबाईल तिकडेच म्हणजे नंदेच्या घरीच ठेवून आली आणि मग सकाळी नाही म्हटलं तरी अकरा साडे अकरा बारा वाजेपर्यंत माझा मोबाईल माझ्या हातात भेटला आणि मग त्यानंतर शूटच केलं नाही दुपारचं वगैरे काही. दुपारी काय आमच्या इथे माझ्या चुलत भावाचं लग्न होतं, त्याच्यामुळे मम्मी पप्पा आणि ओवी हे तिघं पण लग्नाला गेले आणि ओजस आणि मी आम्ही दोघंच घरी होतो. आणि त्यानंतर संध्याकाळचा हा सीन दाखवावा म्हटलं, कारण संध्या सकाळी मेंढ्या चारायला घेऊन गेलं की संध्याकाळी सगळे संध्याकाळच्या टायमिंगला सगळे जेव्हा घेऊन येतात तेव्हा आमच्या दारावरून असा इतका छान आवाज येतो.
म्हशीची मालकीन पण दिसली पाहिजे.
मेंढ्यांच्या पायांमध्ये घुंगरू बांधलेले असतात आणि ते लांबच आहेत, मेंढ्या लांब आहेत तोपर्यंत असं कळतं की आपल्या दारावरून मेंढ्या जात आहेत, शेळ्या जात आहेत. त्यानंतर संध्याकाळच्या टायमिंगला अशा गप्पा रंग रंगलेल्या बघायला भेटतात, कारण मम्मी पप्पा मुंबईला असतात आणि गावाला आल्यानंतर मग येता जाता रस्त्यावरच घर असल्यामुळे ही सगळी ये जा चालतेच.
यांचं चाललेलं आहे कोंबड्या डालायचं, संध्याकाळचं हेच आहे. काय करताय वहिनी हो?
काय सांग
कोंबड्या कोणतंय माहिती कोंबड्या कोणतोय
<laughs>
आता हे काहीतरी बनवलं.
कोंडा की मग,
कोणतोय
कोणतू ना बाबा म्हणा, कोणतू ना मी पकडते म्हण.
माऊली हान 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 की
कोण की पटा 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 भ्या वाटतं कोंबड्यांचं. काय अरे मी असती तर ठीक आहे, तुला कोंबड्यांची भीती वाटते म्हणलं.
अख्ख्या गावातच आहे,
हान की
अख्ख्या गावातच खडूस आहे.
तुम्हाला पण भीती वाटते का?
होतच नाही ते ग, मला लय भीती वाटते.
वहिनी लग्नावरून आल्यात त्याच्यामुळे वहिनीने साडी नेसलेली अजून काय बदललीच ना.
होऊन दे तशीच.
काय
होय मम्मी, आत गेले बघ.
एक राहिली, एक राहिली.
कोंबडा आहे त्यो.
हा कोंबड्या कोंबड्या
हान की
अगं तू तिकडे जाशील का नाही?
हे पकड कोंबडी पकडून सोड म्हणा आणि वाईट बोल काय भेटत नाही ती काय नाही त्याशी बोल.
भेटत नाही तर किती उशीर झाला पकडतात.
अरे बस की बाबा.
हम्म चला
खाली गेले ना. हो का ते पिलो आहे तिथे आहे का?
त्याला वर का टाकलं? म्हणजे खाली पिल्ले ठेवता आणि वर कोंबड्या.
ती बारकी हे ती मोठी.
हा बरोबर. बाई
मोठी मोठी बोल जरा, बोल जरा, मोठी मोठी एका ह्याला असतात माझं जायचं.
<laughs> ते काय बोलतात ऐकलं काय? माऊलीनं आज काय केलं माहितीये का कार्यक्रम?
आमचं तर चाललंय.
थांबा की सांगते, थांबा. कोंबडी अंड्याला बसली होती ह्यांची आणि सोडून दिली, सोडून दिले ह्यांची ह्यांची. आणि आणि आहे ना ती माझ्याकडे आल्या, ती पोरगी आहे ना, ती म्हणली तुमच्या माऊलीनं आहे ना कोंबडी सोडून दिली आम्हाला, अंडा घाल अंडी घालणारी कोंब अंडी घालवायला बसवलेली आणि कोंबडी सोडून दिली. मग मी म्हणलं आता मी काय करू, <laughs> कोंबडी कुठं आणू? ती म्हणली आता पळून गेली कोंबडी, आता कुठं घालते काय माहिती. मी म्हणलं मग काय अंड भरून देऊ का मी? <laughs> मी काय करू आता, <laughs> सोडून दिली तर आता काय करू?
अरे चहा पिते, शांत बस.
का ग परी?
टोक टोक कसं हिडते तो.
हा, कुठे पण जातो, कुठे पण.
आता तुम्ही ही जी पाहताय ती आहे वरात. तर अ, लग्नाला सकाळी मम्मी पप्पा गेलेले, ज्याबद्दल मी तुम्हाला सांगितलं. तर अ, लग्न छोट्या पद्धतीने होतं, इतक्या मोठ्या पद म्हणजे इतक्या मोठं भलं मोठं असं काही झालं नव्हतं. आणि आमच्याकडे अ, जरी छोटं लग्न झालं तरी वरात ही असतेच. मग अगदी डीजेच्या तालावर नाही तर ढोलाच्या तालावर तरी काढलीच जाते. तर अ, टेम्पोमध्ये नवरा नवरीला बसवण्यात आलेलं आणि वरात निघालेली ती म्हणजे सिद्धनाथ मंदिराच्या दारामध्ये. आणि महत्त्वाचं म्हणजे हे सांगायचं की कोणतीही वरात असू दे, वरात मंदिरापर्यंत गेल्यानंतर तिथे पुन्हा गजीनृत्य हे होतंच. आणि गजीनृत्याला सुरुवात झाली. अर्धा पाऊण तास गजी खेळल्यानंतर, गजीनृत्य झाल्यानंतर मग नवरा नवरीने देवाचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर मग पुन्हा घरी.
येताना दादा
हम्म. आता हे नवरा नवरी पाया पडून झाल्यानंतर बाजूलाच इथे एका लहान मुलीचा बर्थडे होता आणि तिकडे बोलवलं होतं. तर तिचा बर्थडेचंही थोडंसं शूट घेतला. त्यातच त्यांचा आनंद असतो. व्हिडिओमध्ये पाहिल्यानंतर म्हणजे स्वतःला पाहिल्यानंतर सगळे खूप खुश होतात. त्याच्यामुळे ही छोटीशी क्लिपसुद्धा मी ह्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. चला तर मग आजचा दिवस आपला असा गेलेला आहे आणि खूप छान वाटतंय गावाला आल्यानंतर. असेच व्हिडिओ येत राहतील आणि भेटूया चला पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.